दातांनीच काय पण होटांनीही खाता येतील असे तिळगुळाचे लाडू आज आपण बनवत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने एक अशी वस्तू टाकायची आहे की ज्याने अगदी लाडू खुसखुशीत, कडक न होता खुसखुशीत होतील. आता एक वाटी तीळ घेतलेले आहे. आता हे बिना पॉलिशचे तीळ आहे, ते छान असे खमंग भाजून घेतले. 2 ते 3 मिनिटातच हे तीळ भाजून होतात. तडतड असा आवाज आला की समजायचे की तीळ भाजून झालेले आहे. आता तीळ भाजत असताना अगदी कमी गॅसमध्ये हे तीळ भाजलेले आहे. 2 ते 3 मिनटं कमी गॅसमध्ये हे तीळ छान असे भाजलेले आहे. तीळ भाजत असताना याला कंटिन्यू असं हलवायचं, नाहीतर तीळ खाली लागण्याची शक्यता असते. तीळ भाजून झालेले आहे, ते एका ताटामध्ये काढलेले आहे. या पद्धतीने छान असे तीळ भाजले. तीळ जेवढे चांगले भाजले तेवढे लाडू खुसखुशीत होतात. आता याच कढाईमध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप हलकंसं वितळलं की ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने कापलेला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे, त्याच वाटीच्या मापाने. आता हा गूळ या तुपामध्ये टाकायचा आणि फक्त 1 ते 2 चमचे पोह्याचे चमचे जे असतात ते तेवढे भरून या गुळामध्ये पाणी टाकलेलं आहे गुळाचा पाक बनवण्यासाठी. आता हा गूळ वितळला की पाक झाला. अगदी सोपी पद्धत आहे, ते म्हणजे गुळा सगळा वितळला की गुळाचा पाक असा झाला की त्याला फेस येतो या पद्धतीने. आता हलकासा फेस यायला लागला म्हणजे गुळाचा पाक झाला की यामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि लाडू खुसखुशीत होण्यासाठी तो पदार्थ म्हणजे एक चिमूट सोडा टाकायचा आहे, खाण्याचा सोडा. सोडा टाकल्यामुळे लाडू एकदम खुसखुशीत होता. सोडा टाकल्यामुळे गूळही असा फेसाळलेला आहे.
या सोड्यामुळे अगदी एक चिमूट सोड्यामुळे जे tilache ladoo आहे एकदम खुसखुशीत असे बनला जातात. आता हे जे भाजलेले तीळ आहे तेही या झालेल्या पाकामध्ये टाकायचं आहे. आता पाक ओळखण्याची अजून एक सोपी पद्धत म्हणजे एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्याची जेलीसारखी गोळी झाली की समजायचं पाक झाला. आता या एका ताटाला तूप लावलेलं आहे आणि जे तीळ आणि गूळ आपण मिक्स केलेलं आहे त्याचं थोडे थोडे असे गोळे या ताटामध्ये ठेवायचे आहे. म्हणजे थोडंसं कोमट झालं की लगेच लाडू बांधून घ्यायचे. जास्त थंड झाल्यानंतर लाडू बांधता येत नाही, वळत नाही. हातालाही तूप लावून घेतलं म्हणजे गूळ चिटकत नाही हाताला. मी काही लहान काही मोठ्या साईजचे लाडू बांधलेले आहे. एकदम छान असं तिळगुळाऐवजी हळदी कुंकासाठी किंवा तिळगुळ घेण्यासाठी आल्यानंतर या पद्धतीने छोटे छोटे लाडू एकदम छान दिसायलाही छान दिसतात आणि काही मोठे लाडू असे बांधलेले आहे. सगळे लाडू या पद्धतीने बांधून झाले, थंडही झाले. अगदी एका हातानेही दोन बोटांनीही हा लाडू फुटला जातो, एवढे खुसखुशीत असे लाडू झालेले आहे. एकदम खुसखुशीत असे फक्त दोन बोटामध्ये फुटले जातात आणि एकदम चविष्ट असे लाडू झालेले आहे.